नमस्कार, welcome back to my YouTube channel. त्यांचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही आज एक मस्तपैकी अशी एक गोष्ट घ्यायला चाललोय जी आम्ही खूप दिवस झाले घ्यायचं ठरवत होतो, पण आज ती finally घ्यायचंच असं ठरवलंय. त्यामुळे आता ते बघूया नेमकी कुठली वस्तू आहे, काय आहे. आम्ही आता सांगलीमध्ये पोहोचलोय. आता इकडे रामदेव मध्ये जाणार आहे. बच्चादाला फोन लावा लागला तुम्ही. बच्चादा आल्यानंतर मग जाणार.
हॅलो,
भाऊ सोबत पाहिजे.
आलो की आम्ही.
कसला बाद आहे, माझा फोन नाही उचललाय ना.
ये की थांबलो रामदेव पासून. येणारच नाही की मग इथं थांबतोय आम्ही.
ए तो आल्यावरच घ्यायचा.
आल्यावर चेक करायला मिळणार आहे येत. हा. आम्ही चहा पितो पलीकडे आम्ही ते- तो
बच्चादा यूज तोपर्यंत काय करायचं आपण?
चहा बिस्किट.
बिस्किट.
चहा बिस्किट बरं आहे ना, गोल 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 गोल. होय चाल.
ओके, एक घोट द्या, पकडा.
मी उष्टा पित नाही आता.
ए काय ए ए प्या ए
हे वाळू खातो चालतं कर, मग उष्टा पित नाही कोणाला.
प्या, धरा धरा पटकन प्या.
नाही नाही
भाऊ आलाय आपला.
जवळ झालं.
हा देतो तुला, चल रामदेव मध्ये चल.
बाथरूम मध्ये गेलो, कचाकच कचाकच फोन करा, फास्ट उचललो आणि आता पिन राहिली मोबाईल मध्ये आणि मोबाईल वायर तुटली.
पण काय?
हो नवीन घेऊन दिला आपण चला.
आता तुम्हाला समजेल आम्ही कशासाठी आलो इकडे.
आम्हाला आज माईक घ्यायचा होता.
यामध्ये काय
सुद्धा टप करताय.
असं हे चांगलं आहे, म्हणजे एवढं दिसून पण येतं, मला वाटतं ते लईच मोठं वाटत.
हम्म नाही, हा ते खूप मोठं वाटत हे.
फोटो मध्ये जास्त दिसतंय पण.
नाही, फोटो मध्ये लई मोठं वाटत पण हे भारी आहे.
हे दिसून पण येणार नाही. हे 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 क्लिप आहे त्याला.
हात रे.
क्लिप आहे.
हात पण ठेवू शकतो.
हा. नाही आत नाही, हेच मेन पुढे यायला पाहिजे ना. बघ इथे इथे आवाज यायला पाहिजे. तो असं पडणार नाही खरं.
लाईट आहे.
हा ओके, ते तुझा कॉलर हे असल्यामुळे हे वाला. बरोबर.
बरोबर आहे.
ते आता आपण चेक करून बघूया का मग.
लाव की नाही.
जर एकदा कनेक्ट करूया.
ते पण चांगलं.
हम्म. काय ब्लूटूथ चालू करायला लागणार ना आता?
नाही, वापस करतो.
आपण
ते जर डिवाइस जोडलं ना आपण,
हा हा
ते पण भारी आहे मग सिस्टीम.
होय.
नाही ब्लूटूथ कनेक्ट करायची भानगडच नाही.
लॉक काढ पहिले बोलून ते
एक त्याला दे की बोलू दे बाहेर जाऊन.
तुम्ही लांब थांबा, मी लांब.
लांब थांब, इकडे बाहेर जा.
नाही नाही नाही, तुझा उधर जा उधर.
ते.
तिकडे इकडे बाहेर जाऊ दे. बाहेर जा की तू. एवढं जवळ जवळ काय बोलणार आहेस?
बोल तू बोल. हे तुम्ही मला द्या. finally घेतला.
आता धुडकूस धुडकूस वैयक्तिक आवाज, वैयक्तिक वजनात लावात लावात
आता पुढचा आवाज येस. आता वैयक्तिक आवाज, वजन.
वैयक्तिक वैयक्तिक भांडणार.
नाही नाही लावा ताकद, विषय संपला.
येस, पुढचा काय विषय नाही आता.
पैसे काढले घेणारच माझा. हे काय खाणार तू?
तू काय आता किती
तीन हजार रुपयाला भरपूर लागलाय.
अजून घालवायची इच्छा आहे.
काय खायलाच.
पळपुट
फळकुट फळकुट
म्हणजे काय असतंय?
भाषा आहे चांगली.
अच्छा हा हा,
फळकुट कितीला फळकुट लागलं.
फाळकुट. अच्छा हा हा हा.
हा ते अशी पोरांची भाषा आहे.
काय चाललंय काय माहिती, पहिला ठरवा.
मग तुझ्या तू नाश्ताच करत असला तर चल मग.
नाश्ताच करायचा.
म्हणजे हळद भवनला चल, खाणार तू खाणार आहेस?
तुला खाणारच काय?
नाही, मी तो काय खाणार आहे हलकं फुलकं.
मग इथं पलीकडे ना ह्याच्याकडे पण
नाही, बंद आहे ते. हे वास्तूसाठी झाड लावतात, हे नेमकं काय माहिती असेल तर कमेंट करा. काय आहे हे?
नाही नाही दहा मिनिटात येतो.
हे पूर्ण हॉटेलमध्ये ह्याचाच आवाज वाढा लागलाय.
हा.
केवढं जोरात बोलतोस ते.
अरे, अरे.
येस, तुला vlog मध्ये घेतलंय, vlog मध्ये. इकडे फोन चालू आहे. गुंडी हो बाऊ बाऊ. इकडे बघ, इकडे बघ.
लाईक करा, शेअर करा. तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
म्हणते म्हणते लय भारी म्हणते.
म्हणताना इथलं नाही का जांभावळा आणलंय आणि नको मला दिसना पावसा पावसाचं पाणी चष्म्यावर यायला लागलं.
मग चष्म्यावर पाणी पडलं, मी कसं चालवणार आहे?
ए, यायला पाहिजे गाड्या तर
अगं डो चष्मा काढून आणायचं ना मग.
मारते मी खरं.
तर गाडी शिकायला पाहिजे तुला.
हा,
योग्यता.
तुला बाहुली देऊ का? तू बाहुली देऊ, बाहुली देऊ, देऊ बाहुली, देऊ बाहुली.
नको मला बावली.
पण त्यांनी गेल्यात बघ.
गाडी शिक योग्य दादा, गाडी शिकणं गरजेचं आहे तुला.
हो.
तुला नाही मला झोप यायला लागल्या, गाडी तूच आणायचं.
नाही नाही नाही.
मला नाही, मला मी काय गाडी आणणार, झोपू तो खाली झोपू काय.
चालव चालव चालव, फक्त पुढे एक अँब्युलन्स लाव आणि मग चा- चालवते गाडी.
ए.
अँब्युलन्स लाव एक पुढे आणि मग ती गाडी चालवते.
ये पाहिजे इकडे. मग आणू गाडी तू.
चला आता जाऊया आपापल्या घरला. बाय बाय. Vlog एंड करूया. चला बाय बाय. <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका.
फॉलो करा.
Bye bye.